नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाच्या सुरुवातीला प्रसिद्ध बॉलिवूड गायक याने गुपचूप लग्न केलेलं आहे. प्रसिद्ध गायक अरमानने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर फोटो शेअर करून ही आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. अरमानने त्याची गर्लफ्रेंड आशना श्रॉफशी लग्न केलं आहे. मागील बऱ्याच वर्षांपासून अरमान व आशना रिलेशनशिपमध्ये होते. अखेर दोघांनी लग्नगाठ बांधली असून आयुष्यातील नवीन प्रवासाला सुरुवात केली आहे. मैं रहू या ना रहू, जहर, पहला प्यार, मुझको बरसात बना लो अशा अनेक लोकप्रिय गाण्यांचा गायक अरमान मलिकने आयुष्यातील नवीन इनिंग सुरू केली आहे. अरमान मलिकने पत्नी आशनाला टॅग करत लग्नाचे 6 फोटो शेअर केलेत, ज्यामध्ये ते दोघेही लग्नाचे विधी पूर्ण करताना दिसत आहे. आशना केशरी रंगाच्या लेहंग्यात खूप सुंदर दिसत आहे, तर अरमानने फिकट गुलाबी रंगाची शेरवानी घातली आहे. दोघेही एकत्र खूप क्यूट दिसत आहे. अरमानची पत्नी आशनाबद्दल बोलायचे झाल्यास ती ग्लॅमर विश्वात सक्रिय आहे. आशना एक लोकप्रिय यूट्यूबर आहे. ती फॅशन आणि ब्युटी व्लॉग बनवते. तिच्या सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स आहेत. अरमान मलिकपेक्षा आशना वयाने मोठी आहे. अरमान 29 वर्षाचा असून आशना 31 वर्षाची आहे. तर मित्रांनो, आपल्यांना लोकप्रिय गायक अरमान मलिक याचं कोणतं गाणं आवडतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.